काय म्हणता?
काय करतोय?
काय नाही, पाणी पिलो.
काय म्हणतो?
काय काय काम चाललं?
रोप भेटन का? तू रोप आहे म्हणला होता ना?
अरे मी आठ पुढे टाकून आठच गुंठे रान राहिले, रोप आहे का म्हणतोय. आता मलाच रोप बघत आहे मी, तो म्हणतोय रोप आहे का?
तुझी तीच बोंब, माझी तीच बोंब. आता मी 32 पुढे टाकून सुद्धा माझं काहीच नाही आलं. अख्खं पाण्यात गेलं, सोडून गेलं. काय करणार बरं? लय वाईट आहे माहिती का?
तुझीच नाही तारा झाली, साऱ्या दोन्हीच झाली तारा. ती या पावसामुळे ना इतकी बेकार झाली ना, अख्खेच सोडून गेले, काहीच नाही राहिले.
बरं, काय ते गंमत.
हो.
फक्त 13 वासायला लागल्यात.
लागलं काय व्हायला लागलं ना.
अच्छा, काय त्याला लागलं म्हणायचं का?
मग आता लोकांचं काय एक रोप सुद्धा आलं नाही, तो म्हणतो 13 वाजता लागलाच ना 10-12 गुंठे काय.
अरे मला वाटलं मी 4 एकराचं वसऱ्या काढून आलोय आणि 13 वाफे लागले. काय करायचं बरं?
एवढं रोप टाकून एक बी नाही आलं, एक रोप सुद्धा नाही.
लय अवघड आहे यंदा, काय सांगायचं.
अरे लय तारा झाले पावसाने ना, रोज पाऊस, रोज पाऊस, रोज पाऊस, लय बेकारी केली.
4 महिने अरे वापसाच नाही.
काय सांगू आता, एवढा पाऊस झाला की 72च्या दुष्काळानंतर मला वाटते पहिल्यांदाच पाऊस असेल एवढा.
युवाला दुष्काळ म्हणायचं नाही काय?
मग काय तुझं खाऊ न द्यायना, पिऊ न द्यायना.
पण तिकडे रोप आहे, जायचं का बघायला?
आहे का कोणाकडं?
आहे ना, बघून येऊ आपण.
बरोबर, जाऊ मग.
जाऊ ना.
आपण ते किती भाव सांगते, काय सांगते काय माहिती आता.
आता इथं बसून काय काय, तिथे गेल्याशिवाय कळेल ना.
तर काय माहिती त्याचा कांदा लावलाय का मग कोणाचा, आता कोणाचा म्हणतोय, पण आता काय माहिती आता काय होतंय.
येऊ बघून आपण. हा इथं आता हात धरून बसून जमन का?
बरं चल जाऊन बघून येऊ आधी काय होतंय.
जाऊ तुला बी लागणार आहे, मला बी लागणार आहे.
जाऊन बघून येऊ मग.
चालेल ना, आव येतो मग.
चल लगेच. बरं चल जाऊन दे मग सकाळ सकाळ लवकर.
हा ना, लवकरात लवकर
चालतंय चालतंय.
कुठे आले तुम्ही?
अरे ह्यो काय म्हणतोय बघ ना, ते रोप आहे म्हणतोय कोणाचं तरी.
आणि बघा चालले रोप.
हा.
रोपच बघा चालले ना पण.
हा, मग आता जेवण नितीन आलाय, मग रोपच बघायला ना, काय सकाळ सकाळ काय करायचं?
लवकर या, तिकडेच बसता रोप बघत.
हा, नाही बाई, रोप बघा ना आता, रोप बघून येतो ना पटकन.
काय भरोसा नाहीये संगीत म्हणल्या मला तर.
हा येतो, लवकर येतो.
बरं जा लवकर या. ती ह्यो भुईमुग तर पडलाय काढून, ते वरचा भुईमुग काढायचाय आपल्याला. ते पावसाने एक तर हे असं झालंय, 10 गोण्या व्हायच्या दोनच गोण्या झाल्या. आता हे आलंच म्हणलं, मला तर काही विश्वास नाही बाबा गोळ्या चालत म्हणून.
नाही यार, लावायचं का नाही आम्हाला तर आमचं तसंच राहिले सगळे 4 एकर, काय करायचं?
हा लावायचं आहे पण आता काय हे पावसाने ते भुईमुग आम्ही केलाय, त्या भुईमुगाची काय तरा झाली सारखी.
पाऊसच कंटिन्यू त्यात
ती वरचं रान मोकळं करायचं भुईमुगाचं, कांदे लावायचे म्हणते, ते रोप तर भेटाना, काय करायचं काय?
मग तेच म्हणतोय आम्ही, हे रोप बघायला जातो, आम्हाला लागतंय.
बघा बाई तुमच्या पद्धतीने पण.
हा मग आता ते अर्धा एकर आपलं लागले ना, अर्धा अर्धा एकर म्हणजे राननीट करून घेऊ, घेतलं रोप काय घेणार.
हा तेच ना,
आणि मग लवकर या, त्याला काढून झालं पाहिजे, आजच्या तोडून घ्यायचं आणि मग पटकन भेटलं रोप तर कांदे लावायला.
तुम्हाला लागतंय, आम्हाला लागतंय, त्यामुळे म्हटलं मी येऊ बघून.
हाय ना तुमचं खरं, पण जा या लवकर, काय भरोसा आहे तुमचा.
आवर मग. हा
बरं.
लवकर या पण जाय जातात खरं हा?
हा चल नितीन आवडतो.
हा
चल.
लवकर या दोघं बी, नाही तिकडे बसायचे जाऊन.
नाही जात पुढं.
चल पाटक्यात लवकर यावं लागेल.
पैसे घेतलेत का जवळ?
हा चल पैसे आहे ना, आहे तर पैसे.
अरे असं डायरेक्ट रोप कस काय रोप मग?
रोप आहे गाड्या चांगलं आहे, गाड्या पातळ आहे थोडं आहे, खाली पडलेलं आहे, पण जाऊन दे आता. हा
अरे ही बी बघा आमचं असं बी नाही आलं, काय सांगायचं जरा.
मग तीच सांगते ना, कोणाच्याच नाही असं रोप, हीच बरं आहे म्हणायचं. पण आता पैसे किती सांगते त्याचे बघू आता.
हा बोलून तर बघू आपण, आला आता म्हणलं एवढं लांब.
आणि त्यांनी कांदा बी खाली लावलाय वाटतं त्यांचा. आणि
ते काय माणूस सोपा आहे की वाखरण फेकरण काय मोठा माणूस आहे.
आणि वाखर आहे गाड्या, चांगली वाखर गेली. हा
अच्छा 4-5 आहेत, एक नाही 4-5 आहेत.
अरे कांद्यातलं दिसतं काय गडी काय हा.
माणूस दंडा आहे थोडा नाही का, घे सांभाळून.
बर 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 बघू आता त्यांनी काय. तुला बी घ्यायचं ना, मी काय सांभाळून घेऊ, तुला बी घ्यायचं ना का मलाच घ्यायचं?
हा मला घ्यायचंय पण आता बोलून तर बघून त्याचे काय असेल ते.
हा बरं बघू बघू काय म्हणते, बोलील ना त्यांना.
हा बोलले. राम राम
राम राम.
नमस्कार.
दादा, बघितलं कसं काय ते सांग आता, आमच्यापेक्षा तर चांगलंच आहे तुमचं नाही का?
काय घ्यायचं काय तुम्हाला?
घ्यायसाठी एवढा लांब आलाय मग काय आता,
सगळं घ्यायचं का निम घ्यायचं काय काय?
तुम्ही
काय कसं काय सांगितलं तर बरं आहे. आता एवढं पाव आणले जोडीदार
आता व्यवस्थित दिलं तर सगळंच घेऊ, त्याला काय सांगा सांगा व्यवस्थित काय.
तुम्ही सांगा ना काय सांगायचं.
बघ आता आम्हाला एवढं रोप आहे ना, तर आम्ही बघितले दोन चार ठिकाणी, म्हणजे जरा बरं दिसतंय.
नाही तर तुम्ही सांगा ना काय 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 घ्यायचं ते.
आपण हाय थोडंफार रोप आता ते पाताळ बी आहे थोडं का गावात हाय.
हाय बा आता हे हाय असं आहे, पाचची बोट आपली काही सारखी नसते.
25-30 हजाराला परवडून मग 25,000 रुपयाला घेऊ शकतो आम्ही. सांगा
नाही नाही परवडत नाही 25ला.
मग.
मग.
नाही 45ला देईन. नाही नाही सकाळीच माणूस येऊन गेला, एक 40,000ला मागितलं त्यांनी.
ते लय होतेत ना मग आता हे
पण हे आता एवढं असतोय तुम्ही
याला कष्ट लय लागत आहे, याला एक गुणी खताची टाकली, याला निन्नी आली, खोरापणी आली, पाणी आहे, दुनियादारी बाकीचं काय साध लोचे.
त्याला खत खुरापणी निंदणी ही कोणाला चुकलंय का? सगळ्यालाच करायचंय ना ते.
हा सगळ्यालाच असते ती.
मग तुम्ही डायरेक्ट कांद्याच्या भावातच जर सांगायला लागले तर कसं काय करायचं?
हो कांद्याची रेंजच ती चालली तर कांद्याच्या भावात. हा मग
आमचं नाही आलं म्हणूनच इतकं लांब आलो ना आम्ही. मग तुम्ही ही भाव केले कसं
इतक्या लांबून आले मग आता काय तुम्हाला?
आता नितीन काय म्हणला, नितीन म्हणला हाय वा आपलं तिकडे ओळखीचा माणूस आहे, चल म्हणला बघून येऊ रोप.
हाय ओळखतं मग 1000 एक रुपये कमी द्या, हाय ओळखत.
आता रोपच भेटा ना मग.
असं?
हा 1000 रुपयाने काय होणार आहे सांगा ना, सांगा ना.
कांद्याची काय किंमत आहे, रेंजच ती चालली. अरे मी गेले 8 दिवसाला ते दुसऱ्या वावरात रोप होत ती मी आज एक आधुरीचं रोप मी 13,000 रुपये विकली.
तुम्ही म्हणता एक जण 40,000 मागितले,
मग तुम्हाला कितपर्यंत पटते?
मी सांगितलं नितीन भाऊ 25-30 हजारापर्यंत. आता अरे
बरं हो का? हा, शेवट 35 पर्यंत.
नाही जमायचं.
हा?
आता 5,000 किती वाढले आता तुम्हाला काय आता हा?
या बरं, तुम्हाला दाखवतो या.
नाही जा खाली रोजच त्याच्यात आहे ना.
हा पण
अहो या अहो
बघा
हे बघा बरं, इथं यात सगळं
काय ते.
ऐकून घ्या ईद आता हे थोडंफार प्रॉब्लेम.
मग आता
पाताळ आहे, त्यात कधी कधी पडलेलं आहे.
पाची बोट आपले काय सारखे आहेत का?
अहो सारखे ना ते, मग तुम्ही डायरेक्ट पाच, तुम्ही पाच बोट तुपातले असले म्हणून सांगतात.
तण असणारच थोडंफार. काय तू पतले असे आता मधी जरी दारा जरी पडला ते कडतच दाट तूट आहेच ना, सारखंच आहे ना.
अहो काय दाटून, अहो मग आम्हाला बी खर्च आहे ना त्याला. तुम्ही डायरेक्ट कांदे जणू काय आम्ही चिरून डायरेक्ट गोण्यात न्यायच्यात आणि पैसे तेवढे येणार आम्हाला 45 90,000 येणार इथं.
मागवा. हा, मग शेवट तुम्हाला पैसेच होणार
होणार ना, पैसेच होणार आहेत कांद्याचे.
दादा हो काही बिल आहेत बिल आहेत
अहो पैसे होणार कोणी गॅरंटी दिली?
हा?
बघा बरं.
बिलायचं असतंच थोडंफार गावात असणारच आहे.
यात मग ते पाताळ आलं ना सगळे.
मी काय म्हणतो नितीन, ते बिलायत असू नाहीत काय असू, आपल्याला 25,000 परवडते तेवढे बी होते का नाही त्याची गॅरंटी नाही,
बा
हा ना, बघा मग कस काय काय
पण आपल्याला तेवढे परवडते. आणि हे माणूस सांगतोय काय बी
नसले तुम्हाला गॅरंटी तर घेऊ नका. माग सरा रोप तुडत आहे.
इकडे काय ते रोप तोडीत आहे ती रोप.
रब थोडं काय हे उभं राहील.
हो तुम्हाला आहे ना शेवट 25-30 हजाराला देता येते का?
नाही जमायचं,
चल नितीन जाऊन दे.
जाऊ द्या मग, काय नाही एवढं भाव सांगतो तुम्हाला मग काय असेल ते.
बरं सांगतो तर याच्यावर बी जाऊन दे, मग जाऊन दे.
करा फोन करा.
फोन करा, नका करू.
काय दाखिल ती माणूस आणि काय रोप म्हणला हा एक जणाकडे रोप आहे.
मग आता मला काय माहिती एवढं अगोदर बोलत ते आई एवढे छटाक भर.
अरे रोप पण रोप किती आजुलीच तो डायरेक्ट किती सांगतो 45,000 आणि 1000 तो यामुळे कमी करायला लागला. हा जाऊन दे मग, आपल्याला नाही परवडत रोप डायरेक्ट. तेवढे काय तरी पैसे होते का तेवढे? आज लय 50 रुपये पण होते का तुला तरी वाटते का?
मला भरोसा असता तर मग मी नसतं काही केलं.
जाऊन दे ते रोपच नको, आपलं हाय ते तेवढंच राहून दे. तुला जर दुसरीकडे भेटलं तर बघ नियोजन. नाही
किती कसलं बोलायचं राव ते,
ते काही सांगतोय डायरेक्ट म्हणतोय आमकन फाला सगळ्यांनाच आहे ना का तू डायरेक्ट कांद्याचेच पैसे घ्यायला लागलाय तू. जाऊन दे चल जाऊन दे.
याचाच वायताग मला मला माहित असतं मी आणलं असतं की तुला
अरे मग हे रोप नसल्यामुळे ना लोक अशी वारणार पुढे जा
पुढं काही काही बरं राहिलं जमतं का?
जाऊन दे.
दादा रोप देऊन टाकायला पाहिजे होतं, चांगलं मागत होते 25-30 हजाराला.
नाही परवडत बाबा, येडाय का तुम्ही?
आपलं रोप जरा पातळ आहे,
पाताळ आहे मग काय पाचशी बोट आपली काय सारखी असते काय?
परत गिराईक येतय नाही येतय
मग काय ना उतार आहे 50 गिरायक इथे, ते गेले तर दुसरे येते, त्याची नको काळजी करू, त्याची कमी देणार नाही.
काय. चांगले पैसे येत होते रोप तुम्ही देऊन टाकायला पाहिजे होतं.
नाही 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 मी देणारच नाही. तू जा बरं, माझ्या डोक्याला काही चावी देऊ नको तू.
नाही मी जाणार आहे, पण तुम्ही काय आता हे रोप खराब होऊन जाईल ना.
तू जा पुण्याला आता तिकडे झालं तर माझं होईल, तुझं तर नाही ना होणार.
गिराईक बघा त्याला मग पटकन चला.
हा मग येईल 2-4 रोजांनी गिरायचं, मस्त उतारायचं.
मोकार जमल्या झाले माहिती
लय वैताग आलाय म्हणे, काय सांगा तुला. काय आता तुम्हाला रोप आहे चल बघायला
मला काय माहिती असलं होणार म्हणून.
त्यांचं काही चुकत नाही बरं का रोप पण नाही नाही 45,000ला आहे बरं का, पण रोप तसं नाही.
एवढं असतोय काही बी अगोदर सांगायचं.
रोप केवढंच आहे, थोडं आहे, अर्धा एकर तर रान लागेल का?
मग आता काय
हा मग तू विचार कर, अर्धा एकर रान नाही लागायचं मग काय घ्यायचं ते, आणि पातळ आहे त्याच्यात.
पाणी पिऊ काय?
ए असू नये पाण्यात
काय झालं रोपाचं?
काय झालं याला जरा आता.
काय झालं
ती पंचायतच्या खाली सांगा काही बरायला लागले.
मग आता?
मग आता काय एवढा महाग असतोय कुठं?
आता कांदेच नाही लावायचे का?
मी काय म्हणलं याला याचा पाहुणा येतं कोण होत नको जवळ.
मग काय पाहुणा होता?
आपण ते जवळ तर कोणतरी होत ना.
मग काय मी रोज भेट होतोय काय माझा?
अरे पण ते कमी जास्त करेल म्हणलं तर कांदे बरं डायरेक्ट चिरून नाही जेवण करतो कांदे.
काय खरं नाही बाय, लोक तर काही बोलायला लागले आता, लयच अवघड आहे बाबा.
ओळखीचं मग काय पाहुणा होते मी काय म्हणून तुम्ही लांब आले म्हणून 1000 रुपये कमी करतो काय कराय?
आणि 1000 रुपयाला हे मला वाटलं आता तुझा क्लोजच असणार आहे बस केला असतं
आम्ही फार रोजच भेटतो आणि मग मला ते द्या दर घेऊन जा काढून उपटून राहा.
हो का काय काय कसलं
गेले गेले तर गेले, आले मागं बोंबलत, काय काम नाही धंदा नाही, गेले आले बोंबलत मागं.
हा.
आम्ही 25-30 हजार मी म्हणलो होतो.
अवघड आहे रे बाबा, काय खरं नाही.
हा
झालं व्यवहाराने इथं करायचं नाही तर मग काय पडले त्याच्यावर.
आपण ते हा मला तर अजिबात इतका वैताग झालाय, मी उचलून ती करीत असतो, देत असतो ऊस लावून सगळ्यांना.
हा मग काय तू ते 4 एकरात आहे ना सारे काढलेत ना त्याच्यात दिसरे काढून
ऊस लावला तरी दिवस काय ऊसाचं काय तर
मी तर म्हणतो की लाल कांदा जाऊ दे, गावाला तर आपण करू शकतो ना.
उचला.
गावाला तरी कुठे भेटत
झालं तर झाला, नाही तर ती सोडू
अरे गावरांचं बीच भेटत नाही तुमच्याकडे भेटते कुठे इथं भेटते का लोक दुसऱ्या लोकांना? हा
नाही भेटत तर काय करा
हाय पुढे मग पुढचं का नाही कोणी सांगितलंय बा, आताच्या घडीचं बघायचं, चालू घडीचं काय मग आता
हा मग काय आहे?
बी नाही भेटत दुकानाने नाही कुठंच नाही बीच नाही.
अरे बीज भेटा ना अख्खं नेलंय लोकांनी, लोक पिसाळ्यावर झाले.
नुसता कांदा नुसता कांदा.
हा
आता जसं होईल तसं बघू, आता काही इलाज नाही त्याला.
मग काय
आता तू तर म्हणली होती लवकर या, मग आता गेलो असतो आम्ही नाही तर मग.
लवकर मग काय मी म्हणत का बिना कामाची काहीतरी काम करून या म्हणलं ना,
मग आता काय चोरून आलो का त्याचं?
हा
मग करायचं निर्णय व्यवहार सौदा काय कमी जास्त
अरे ते माणूस म्हणजे लगेच लागला सांगायला मला खतन पाणी न मग त्याच्या पोराचं ऐका ना काय व्हायला देऊ.
तो रुपया कमी करीना
त्याला म्हणा आम्हाला बी खर्चच ना पुढे बी कांदे
मग त्याला सगळं सांगितलं.
येऊ तसं म्हणला ना डायरेक्ट कांद्याच्या भावात कमी करायला लागले म्हणून.
हा त्याला म्हणलं 45,000 तरी कांद्याचे होते का? त्याला म्हणलं ही खा आम्हाला उपटायचे न्यायचे लावायचे याला खर्च किती होईल? मग तो काय कधी ऐकतच नाही मग.
मात्र
ते मी तर मला तर माहितच आला नाही काय करा वाटतंय असं ऊसासाठी वासारे घालायचे द्यायचं ऊस लावून.
तुमचं झालं खरं मग ऊस लावायचा, पण त्या ऊसाला काय साधा आदू का बाया लावा त्याला हे करा खुरपा. आणि आता झालं, आता हे पाणी पाऊस झाल्या म्हणून झालं गुला दुष्काळ, पुढं पाणी कमी पडणारच ना एरीला.
मग आता मोकळं सोडून द्यायचं का?
मोका सोडून द्यायचं नाही म्हणत मी, पण सांग त्याच्यातलं त्यातलं काय होऊ शकते पुढं.
पण हा पण मी काय म्हणतोय एक वर्षाचे पैसे येते ना आपल्याला,
हा काय होते ते होते
मग येते ना काय व्हायला मग आता मोकळं सोडून द्यायचं कधी दुसरं काय करणार आहे?
मोकळं नाही सोडायचं पण तेच ना आता काय नेमकं करायचं तरी काय मग.
जाऊ दे ते कांदा आपला लावलाय ना त्याचे झाले तर लाख नाही तर 10,000 माती जत्रा.
मला वाटत नाही लावायचं.
पुढं पुढं गॅरंटी काय कितीने जाणार आहे काय?
हा, अरे ऐकून घे, आज लोकांना वाटतंय आज लय 50 रुपये कांदा झालाय आज वाटतंय लोकांना, पण पुढं कांदा आल्यावर काय दाऊ होईल ते सांगते ते लोकांना.
आता एवढा मागा
मग आता काय काढीच नाही
कांदा रोडवर सुद्धा फेकून देऊ शकते.
काल नाही लावायचं मग.
हाय तेवढंच आपलं समाधान राहायचं, काय होईल ते होईल.
नाही लावायचा, बघू दुसरीकडे आता एकातच काय संपलं की फार
दुसरीकडे
अहो पण आता रोपच नाही भेटत पावसाने.
एवढा आला तर गावरान कांदा करू, गावरान कांद्याचं रोप टाकू आपण स्वतः. काय काय
हा,
हाय झालं सगळं ठीक, पण आता रोपच नाही भेटत पावसामुळे.
अरे पण त्याच ऐकून
लाल कांदा टाकायचं गावांचं तर होईल ना.
नितीन, अरे पण ते गावरान बी सुद्धा भेटतंय का तुला? ते काय कांद्याचं कांद्याचं आज 50 रुपये वाटतंय, उद्या 5 रुपये आल्यावर कांदा आहे ना, कांदा रोड कांद्याचा पुढे आहे ना मार्च एंडिंगला, मार्च बशी हे गुलाबीला तरी साथ बाजार थोडेफार, पण गावरान जर आला ना मार्च पासून तर कांदा रोडवर फेकून द्यावा लागला, डव डव होईल कांद्याचा.
मी अजिबात कांदा फिंदा करीत नसतो. किती 4 एकर काढले तुम्ही वाफे देत असतो ऊस लावून सगळं मरत जाऊन काय करणार.
नाही नाही, गावरान तर करूच भेटलं बी तर मग आपलं काय करायचंय, सरळ सरळ तुला करते काय 4 एकराचं केलंय ना ते डायरेक्ट सरी खा, आणि 3000 रुपये बाजार आहे तुला सव्वीसशेने भेटन, म्हणजे काय असेल ते रोप बाकीचे भेटतील नंतर.
ऊस ऊस
आणि मी बी लावणार आहे ऊस थोडाफार, आणि नाही लावलं तर मी दुसरं काय करेन.
हा हा आता बसा ऊस लावून आणि पुढे आता आता हाय पाऊस, पुढे पाणी कमी पडलं येईल का गेला ऊस गेला जळून सगळं झालं.
अरे मग तीच तारा आहे ह्या पावसाने.
मग आता काय मोकळा सोडून द्यायचं का?
मग काय इलाज त्याला?
हा तर खायचंच बसायचं
मग तुम्ही आता ऊस लावायचा, खर्च करायचे, सऱ्या काढायच्या, आमक करायचे, एवढे बाया लावायचे, खुरपायचे, काय किती कुठं ना करणारच ना.
हा
गल्ले दरे तुमच्या पुढे नका डोकं चालू
करावं तर लागेल ना मला, सोडून द्यायचं काय काय
मग लावा, मग पुढे जाऊन जाईल ऊस पाणी कमी पडल्यावर.
काय पुढलं पुढं बघू, एक वर्षाचं जाईल ना
चला जातो बोल काय करायचं म्हणत होते
बघ काय कर
जेवण ठेवून काय. हा
करतो घरी आता झोप काढतो मला दमलं मोकार डोक्याला तापच झाला, ते माणसं तोंडात वाटवायला लागलंय मला त्यांनी.
जाऊ
दमाला काय तिथे जाऊन कांदीच लावली तुम्ही त्याच्या पाण्यात जवळ जमली.
मग जाऊ दे, जेवण तर जा ना थोडं. हा
करतो जेवण मी, करतो मी जा बोल काढ.
बरं बरं बरं, आम्हाला बघ मग काढावं लागेल बघू. बरोबर भेटलं तर सांग कुठं ते हो अजून बी.
हा.
हा चालतंय चालतंय.
निघायचं काय मग आता?
हा मग काय, हा चालतंय चालतंय चालतंय.
जेवून घेऊ आणि मग जाऊ आता भुईमुग काढायला. जाऊ दे मग ते का नाही आता काय करता मग नाही भेटलं म्हणल्यावर.